कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस लागल्याने कोल्हापुरात हाहाकार झालेला आहे. राधानगरी धरणाचे सहा दरवाजे उघडले म्हणजेच शाहूपुरीत पाणी येणे. आता सध्या 50 घरं पाण्यामध्ये आहेत. लोकांचे स्थलांतर होत आहे और लोकांना सुरक्षित नेण्यात येत आहे. आणि सर्व महामार्ग रत्नागिरी कोल्हापूर, बँगलोर कोल्हापूर हे सर्व महामार्ग सगळे बंद झालेले आहेत. आणि काही ठिकाणी राधानगरी धरणाचे मासे देखील फिरत आहेत. पट्टण कोडोली येथे घर कोसळलेले आहे आणि असा मुसळधार पाऊस आल्याने सर्वांनी सतर्क राहावे आणि सुरक्षित राहावे ही नम्र विनंती. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस लागल्याने कोल्हापुरात हाहाकार झालेला आहे. राधानगरी धरणाचे सहा दरवाजे उघडले म्हणजेच शाहूपुरीत पाणी येणे आणि शाहूपुरीत सध्या 50 घरं पाण्यामध्ये आहेत आणि राधानगरीचे मासे देखील फिरत आहेत आणि NDRFची टीम सतर्क झालेली आहे. आणि पट्टणकोडोली येथे एका माणसाचं घर कोसळलेले आहे, तरी लोकांनी स्थलांतर व्हावे और सुरक्षित राहावे ही नम्र विनंती.